Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपली व्यंकटेश स्तोत्र हे आपण नित्यसेवेमध्ये का पठण करावं, त्याचप्रमाणे कसं पठण केलं पाहिजे, त्याचप्रमाणे मराठीमध्ये करावं की संस्कृतमध्ये त्या जे भाषांतर आहे त्याच त्याचं पठण आपण केलं पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, mata laxmi ही कोणाला लक्ष्मी कोणाला नकोय, तुम्हाला मला सगळ्यांनाच आपल्याला लक्ष्मी पाहिजे आहे. तर हे बघा, सगळ्यात पहिले म्हणजे लक्ष्मी फक्त हे पैसा किंवा संपत्ती हे एवढीच लक्ष्मी नसते. हे बघा, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, त्याचप्रमाणे संतानलक्ष्मी, गृहलक्ष्मी अशा आठ प्रकारच्या लक्ष्मी असतात. तर त्या सर्व आपल्या त्याचप्रमाणे आपल्या घरात लक्ष्मी, पैसा, संपत्ती तर यावीच, पण त्यासोबत आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी देखील आपल्याला काही प्रयत्न करायचे असतात. या ही सुद्धा एक लक्ष्मीच असते. सुख म्हणजे हे सुद्धा एक लक्ष्मीच असतं. तर त्यासाठी हे बघा, लक्ष्मी मातेची आपण सेवा तर केलीच पाहिजे, पण लक्ष्मी मातेला त्यांची सेवा तर प्रिय आहेच, पण त्यांच्याहून जास्त जी काही सेवा प्रिय आहे ती म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. आणि भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये येतं ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. तर हे बघा, भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये खूप भगवान विष्णूंची पण भरपूर प्रकारे सेवा केली जाते, पण त्यामध्ये एक आहे ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. तर हे व्यं-, व्यंकटेश स्तोत्राची काही जण ही रात्री बारा वाजताची देखील सेवा करतात, पण आपण आता प्रत्येकालाच ती बारा वाजता रात्री करणं काही शक्य नाही आहे. आणि, अ, काहींचे कारण लहान मुलं आहेत किंवा कोणाला काही, अ, प्रॉब्लेम आहे, कोणाला आ-, आरोग्य समस्या आहेत, तर त्यामुळे ते रात्री बारा वाजता उठून तर ह्या से-, ही ती सेवा करू शकत नाही. पण तुम्हाला जर बारा वाजता रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची जर सेवा करणं शक्य असेल तर आवर्जून करा. त्याचे भरपूर जणांनी ही सेवा केलेली आहे आणि सगळ्यांना जवळपास त्याचे अनुभव हे आलेले म्हणजे आलेलेच आहेत. तर बारा वाजताची जर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची असेल, मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर त्यामध्ये डिटेल असा व्हिडिओ देखील केलेला आहे. तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला ब-, जाऊन तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण बघणार आहोत की ते नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्र हे कसं प-, कसं पठण करावं. हे बघा, व्यंकटेश स्तोत्र हे दोन, दोन आहेत. एक प्राकृत म्हणजे मराठी आहे आणि दुसरा म्हणजे संस्कृत आहे. तर त्या, त्याचं मराठीमध्ये तुम्हाला जर मराठी जमत असेल तर तुम्ही मराठीमध्ये म्हणजे प्राकृतमध्ये केलं तरी देखील चालेल. जर तुम्हाला संस्कृत वाचता येत असेल तर तुम्ही संस्कृतमध्ये देखील पठण केलं तरीसुद्धा चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही.
मराठीमध्ये जर तुम्ही पठण करत असाल तर ते मराठीमध्ये व्यंकटेश स्तोत्र हे एकशे आठ ओव्यांचं आहे, पण ते संस्कृतमध्ये अतिशय छोटंसं आहे, अगदी पंधरा ओव्यांचा फक्त व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला जर वेळेची देखील समस्या असेल तर तुम्ही आवर्जून संस्कृतमध्ये पठण करा. आणि मेन म्हणजे संस्कृतमध्येच व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं जातं, पण आता तुम्हाला नाहीच शक्य तर तुम्ही मराठीमध्ये देखील केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला हे नित्यसेवेमध्ये देखील आपल्या घरामध्ये रोज पठण झालं पाहिजे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, पण ते व्यंकट व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणं हे पण आवर्जून त्या व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे करा म्हणजे कराच. तर हे बघा, व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे आपल्याला एकूण तीन वेळेस करायचं आहे. तुम्ही काही दिवस हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे नित्य नियमाने आपल्या घरामध्ये करून बघा, तुम्हाला आवर्जून याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, मेन म्हणजे आपलं आर्थिक समस्यांसाठी, आर्थिक संकट जर आपल्यावर असेल किंवा कर्जबाजारीपणा असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे तुम्ही आवर्जून करा असं मी तुम्हाला सांगेन. तर हे बघा, व्यंकटेश स्तोत्र हे कसं पठण करायचं आहे, तर जर तुम्ही मराठीमध्ये करत असाल तर तुम्हाला जास्त वेळ देखील लागू शकतो तीन तीनदा ते करण्यासाठी, पठण करण्यासाठी. पण जर तुम्ही संस्कृतमध्ये केलं तर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमचं पठण करून होईल, वाचन करून होईल. तर ते कशा प्रकारे करायचं हे बघा, संस्कृतमध्ये जे काही व्यंकटेश स्तोत्र आहे ते एक ते आठ ओव्यांपर्यंत हे स्तोत्र आहे आणि नवव्या ओवीपासून ते त्याची फलश्रुती आहे. त्यामुळे तुम्ही आपल्याला एक ते आठ ओव्यांपर्यंतच जर पठण करताना आपल्याला तीन वेळेस हे एक ते आठ ओव्यांपर्यंतच पठण करायचं आहे, म्हणजे दोन वेळेस, आणि तिसऱ्यांदा आपल्याला पूर्ण फलश्रुतीसहित त्याचं वाचन करायचं आहे, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला तुम्ही ही सेवा कधी करू शकता, असं काय नाही की सकाळीच केली पाहिजे, तुम्ही संध्याकाळी देखील सेवा केली तरी देखील चालेल. हे बघा, mata laxmi ही आपल्या घरामध्ये दिवसातून सात वेळेस आपल्या दरवाजावर येत असते, आपल्या घरामध्ये पदार्पण करत असते. तर तुम्ही कधीही त्याचं पठण करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. किंवा अशा नियम अटी पण काही नाही आहेत की तुम्ही असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे. आपल्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार आपल्याला सेवा करायची असते. फक्त सेवा करण्याला महत्त्व असतं, हे लक्षात घ्या. आपण कुठल्या भावनेने सेवा करतोय हे नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि त्याचे आपल्याला अनुभव हे मिळतात म्हणजे मिळतात. हे झालं आपण कशा प्रकारे पठण करायला पाहिजे. तर हे बघा, तुम्ही ही सेवा ही आवर्जून करून बघा. जर तुम्ही नवीन असाल व्यंकटेश स्तोत्र वाचन करण्यासाठी तर काही जणांना संस्कृत हे थोडंफार अडखळतं, तर तुम्ही कम एकदाच पठण केलं नवीन नवीन आणि त्यानंतर तुम्ही तीन वेळेस पठण करण्याची सेवा सुरू केली तरी देखील चालेल. काही दिवस एक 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 वेळेस पठण करून घ्या, म्हणजे आपले जे काही त्याचे शब्द आहेत त्याचे उच्चार आपल्या तोंडामध्ये बसतात आणि आपल्याला ते वाचन करताना मग इतके अडथळे येत नाहीत. त्यामुळे आपण तसं केलं तरी देखील चालेल. तसं नाही तर आता काहींना लिहिता वाचता येत नाही, मग त्यांनी काय करायचं, तर हे बघा, ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी कमीत कमी यूट्यूबला लावून दिलं तरी देखील चालेल. फक्त शांत चित्ताने आपल्याला ते ऐकायचं आहे यूट्यूबला लावून. त्याचप्रमाणे आता मासिक धर्म ज्यांना आहे, विटाळ आहे, त्यांनी काय करायचं, तर यूट्यूब हा आपला साधा सरळ सोपा उपाय आहे. तुम्ही त्याला देखील लावून दिलं आणि अगदी शांत चित्ताने आपण ते ऐकलं तरी देखील चालेल. हे बघा, तुम्ही काही दिवस याचं पठण करताना तर त्याचे शब्द हे किंवा ऐक ऐकलं काही दिवस तरी पण त्याचे शब्द त्याचे उच्चार हे आपल्या कानावर रोज पडतात आणि त्यामुळे आपल्या तोंडामध्ये सुद्धा ते उच्चार यायला लागतात. आपलं आपोआप ते ऐकून ऐकून हे पाठ होऊन जातं काही दिवसांनी. त्यामुळे आपण तसं केलं तरी देखील चालेल. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती ही मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा जो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. हे दोनही व्हिडिओ मी अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघायचे असतील तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी आणि व्यंकटेश महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.